Hello friends, welcome to all of you. Me Manohar Bhole आपल्या राजमुद्रा अकॅडमीच्या ट्रस्टेड प्लॅटफॉर्मवर तुमचं सर्वांचं स्वागत करतो. आपण बोलत होतो परीक्षेच्या दारात. मागच्या भागामध्ये खूप महत्त्वाच्या गोष्टी सांगितल्या होत्या. I hope की तुम्ही सर्वांनी त्याची काळजी घेतली असावी. आता परीक्षे या दुसऱ्या भागामध्ये परीक्षेचा आदला दिवस आणि परीक्षेचा दिवस काय करायचं. जेव्हा आपण आपल्याला ज्या गोष्टी माहिती आहेत त्या व्यवस्थित परीक्षेत लिहितो तेव्हा pass. Delivery of your knowledge in examination is very prime factor for your success, right? त्याच्यामुळे त्याच्यावर लक्ष द्यायचं. परीक्षा कशी पास होऊ ते महत्त्वाचं. आजच्या या भागाचे दोन मुद्दे, एक परीक्षेचा आदला दिवस, परीक्षेचा दिवस. ऐका पोरांनो, चिंतन करा, चिंता नाही, है ना. चलो आगे चलते. परीक्षेच्या आदला दिवस अभ्यासाच्या बाबतीत बोलायचं. काही विद्यार्थी मित्र, अरे काय होईल काय होईल काय होईल, सारखं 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 त्याच्यात, उद्या परीक्षा उद्या परीक्षा उद्या परीक्षा, हे टेन्शन, हे वाचते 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 वाच, हा एक प्रकार. दुसरा प्रकार, हे आपल्याला काही टेन्शन येत नाही, मग मोबाईल बघ, TV बघ, कुठं चित्रपट बघ, खूपच रिलॅक्स असल्यासारखं दाखवायचं. असं दोन्ही नका करू. मध्यम मार्ग. खूप अंडर प्रेशर अभ्यासाचंही नका करू, खूप रिलॅक्स असल्यासारखंही नका करू. तंबोऱ्याची तार आपण बऱ्याच व्याख्यानात बोललो, ती थोडी ताणली तरच आवाज येते, जास्त ताणली तर तुटते, पण ताणलीच नाही तर आवाज येत नाही. थोडं सिरियसनेस पाहिजे की उद्या आपली परीक्षा आहे. टेन्शनही नाही आणि खूप रिलॅक्सही नाही, थोडं सिरियसनेस ठेवा. हा माइंडसेट तुमच्यासाठी खूपच महत्त्वाचा आहे. कधी? परीक्षेच्या आदल्या दिवशी, राईट? काही महत्त्वाच्या गोष्टी आता छोट्या मोठ्या. <clears throat> तुमचं हॉल तिकीट, परीक्षेसाठी लागणारे पेन, इतर कागदपत्र व्यवस्थित जुळवून ठेवा. त्याला खूप रात्री येऊ देऊ नका, दुपारच्या टाईममध्येच ते सगळं जुळवून ठेवा. आपल्याला कपडे कोणते घालायचे, जो ड्रेस घालायचा तो काढून ठेवा. छोट्या छोट्या गोष्टी त्या खूप महत्त्वाच्या आहेत. खिशात पुरेसे पैसे, तुम्हाला जाणं येणं नाश्त्यासाठी वगैरे, सेंटर कुठं आहे ते माहिती करून ठेवा, बरोबर. जाण्याला किती वेळ लागेल. आता पुण्यातले माझे विद्यार्थी मित्र आहेत, कधी कधी पुण्याच्या सबर्बमध्ये जाण्यासाठी, बाहेरच्या भागात जाण्यासाठी खूपच वेळ लागतो. त्यानुसार कॅल्क्युलेशन करा, अंतरानुसार नाही. ते एखाद्या 10 किलोमीटरचं अंतर असते आणि 1.5 तास लागते, हे महत्त्वाचं आहे, 10 मिनिट नाही लागत. सेंटर कुठं आहे ते आपलं व्यवस्थित माहिती करून घ्या, कारण ते आपल्याला अगोदरच कळलेलं असतं ना. सेंटर जाण्यासाठी किती वेळ लागेल, कशानं जायला पाहिजे, या गोष्टी नक्की लक्षात. शक्य असेल तर मोटरसायकलचा वापर नक्की टाळा. कशासाठी? धूळ वगैरे जाते डोळ्यामध्ये, हे ते डोळे कचकच करतात आपलं ते, आणि नको सुद्धा ना, कशाला रिस्क घ्यायची. काही काही पोरं पार खूप दूर सेंटर असलं तरी मोटरसायकल नाही जात, मी नको म्हणतो त्यांना. गो थ्रू ॲटो, कॅब नाहीतर बस, तेवढा वेळ अगोदर निघा. थोडंसं बाहेर असेल तर मुक्कामी जा आदल्या दिवशी, पण ते प्रवासाची वेळ तुम्ही नक्की लक्षात घेतली पाहिजे आदल्या दिवशी. त्यानुसार नियोजन केलं पाहिजे की किती वेळ लागेल आपल्याला, बरोबर. एक महत्त्वाची आणखीन गोष्ट, परीक्षेच्या दिवशी जी आदली रात्र असते परीक्षेच्या दिवसाच्या अगोदरची, त्या दिवशी अजिबात जागरण नका करू. आणि दुसऱ्या दिवशी डोकंच ब्लॉक होते, काहीच समजत नाही, येणारे प्रश्न चुकतं, चिडचिड होते, काय करावं ते काही सुचत नाही. मग एक सोपं सांगतो, असं जर पाणी स्थिर आहे त्या पाण्यावर जर आपण एखादी काठी मारली तर ते पाणी असं ढवळलं जाईल, डिस्टर्ब होईल, तळ दिसणार नाही. पण ते जर स्थिर असेल तर तळ दिसेल. <clears throat> मग ते पाणी स्थिर असणं म्हणजे आपलं विचार स्थिर असणं. त्यासाठी शांत झोप ही अत्यंत आवश्यक आहे. शांत झोप अत्यंत आवश्यक आहे बघा, नक्की झोपा. बरं, इथं आणखीन एक दोन प्रकार असे आहेत. पोरं म्हणतात उद्या आपल्याला लवकर जायचं, मग 8 वाजता झोपण्याचा प्रयत्न करायचा. ते हो येत नाही ना तशी झोप, नाहीतरी 12-1लाच जाग येते, मग रात्रभर झोप नाही. काही काही म्हणणार उद्या परीक्षा आहे, जरा उशिरा झोपू, 2-3 वाजता झोपण्याचा प्रयत्न करायचा रात्रीचे. तसंही नका करू. Follow your routine. जेव्हा दररोज जसं मला एका ओळीत सांगू करू, परीक्षेच्या आदल्या दिवशी तुम्ही तसंच वागा जसं तुम्ही रुटीनमध्ये असता. वेळेवर जेवण, वेळेवर झोप या गोष्टी. आणि बाकी जसं सांगितलं तुम्हाला की सेंटर माहिती करून घेणं, हॉल तिकीट, तुमचे कपडे, पुरेसे पैसे सोबत, पेन, या सगळ्या प्राथमिक गोष्टी. या सगळ्या गोष्टींची तयारी दुपारी करून ठेवायची. सेंटर अगोदरच माहीत झालेलं असतं, सेंटरपर्यंत सगळ्या गोष्टी घ्यायच्या, लक्षात घ्यायच्या. आणि त्या दिवशी अभ्यासाचा काय विषय आहे, तुम्हाला जो विषय सोपा आहे, तुमचा सोपा विषय चला कॉमेंट बॉक्समध्ये टाका. तुम्हाला जो विषय सोपा आहे तो वाचा, अवघड नका वाचू. सोपा विषय तुमचा कॉन्फिडन्स बूस्ट करेल, अवघड विषय तुमचा कॉन्फिडन्स लूज करेल. Choice is yours. त्याच्यामुळे की नाही काय करायचं, सोपा विषय परीक्षेच्या आदल्या दिवशी वाचायचा. नवीन तर काय वाचायचंच नाही, तो काही विषयच नाही. सोपा विषय परीक्षेच्या आदल्या दिवशी वाचायचा, मन शांत राहील, कॉन्फिडन्स राहील. ध्यान वगैरे करा पूर्व. परत आपल्याला माहिती आहे याची, आपल्याला सोपा विषय जेव्हा वाचतो आपण तेव्हा आपल्याला माहिती आहे याची जाणीव झाल्यानंतर आपलं कॉन्फिडन्स हे वाढतं. अवघड विषय वाचू नका. ओके, हे सगळे परीक्षेच्या आदल्या दिवशीचे प्रिपरेशन्स. रात्री जेवून वेळेवर झोपणे. परीक्षेचा दिवस सुरू झाला. <coughs> हे बघा, नाश्ता केल्याशिवाय परीक्षेला अजिबात जाऊ नका. विश्वनाथन आनंदचं एक छान वाक्य आहे, ते बोलतायत की जसं एखाद्या खेळाला आपण उपाशीपोटी जात नाही तसं परीक्षेला सुद्धा उपाशीपोटी कधीच जायचं नाही. भारताचे महान बुद्धिबळपटू त्यांचं वाक्य. पोटात काही नसेल तर कसं बोलते, आतडे तोडतील ना, कसं किती त्रास होईल, टेन्शन किती, काही असू देत, जे काही आहे नाश्ता वगैरे नक्की करा. आणि राज्यसेवेचा पेपर जेव्हा आहे तेव्हा दुपारच्या ह्याच्यात सुद्धा तुमचा नाश्ता वगैरे करा. <clears throat> सकाळी वेळेवर पोहोचणं, गडबड करायची, गडबड झाली नाही पाहिजे. आता मी बऱ्याचदा पाहतो, आपण राजमुद्राच्या प्लॅटफॉर्मवर ऑफलाईन टेस्ट सिरीज घेतो, नांदेडला घेतो, पुण्यात घेतो. बऱ्याचदा पोरं 10 मिनटं उशिरा येतात. मी म्हणतो, कशामुळं कशामुळं ही अशीच सवय लागली. आणि तिथं गेल्या वर्षी असंच झालं ना, एक कॅन्डिडेट माझे विद्यार्थी मित्र 10 मिनटं उशिरा पोहोच, कसं घेतील त्यांना? नियम आहे ना तो काहीतरी. त्याच्यामुळं वेळेचं कॅल्क्युलेशन प्रॉपर करा पोरं, नाही तर ऐन वेळेला टेन्शन घेण्यात काही पॉईंट नाही. वेळेच्या पूर्वी नाही नाही का, एक छान वाक्य सांग, <clears throat> लवकर निघा, हळू चालवा, सुरक्षित पोहोचा, हे MSRTCचं वाक्य आहे आपल्या STचं. लवकर निघा, हळू चालवा, सुरक्षित पोहोचा. तसं परीक्षेला टाईमवर पोहोचा, नाश्ता मस्ट. आता आपण समजू तुम्ही परीक्षेच्या हॉलमध्ये आतमध्ये गेले. आतमध्ये गेल्यानंतर शांत राहा, कोणत्याही छोट्या मोठ्या गोष्टीवरून वाद घालायचा नाही कोणाशी, कोणत्याच छोट्या मोठ्या गोष्टीवरून नाही, इन्व्हिजिलेटरशी ना बाजूच्या मुला मुलीशी, नथिंग. कीप कूल. नाही, दिमाग में बर्फ चाहिए. कोणाशीही वाद घालायचा नाही, शांत बसा तुम्ही, काहीच फरक पडत नाही. पहिला मुद्दा लक्षात आला, वाद घालायचा नाही. दुसरा मुद्दा तो सांगण्याच्या अगोदर मला एक, आता बऱ्याचदा पोरं प्रश्न विचारतात त्या काळात, सर प्रश्न किती सोडवायचे आणि पेपर कसा सोडवायचा, हे दोन प्रश्नाचं थोडक्यात तुम्हाला सांग. प्रश्न किती सोडवायचे पोरांनो, हे कोणत्याही शिक्षकाच्या म्हणण्यावर सोडवू नका, माझ्यासुद्धा नाही. प्रश्न किती सोडवायचे हे त्या nature of examination, nature of question पेपरवर अवलंबून असतं. सोपा पेपर आला तुम्हाला जास्त सोडवावे लागतात, मीडियम पेपर आला तुम्हाला मीडियम सोडवावे लागतात, अवघड पेपर आला कमी सोडवावे लागतात. त्याच्यामुळं पेपरचं स्वरूप कसं आहे याच्यानुसार तुम्ही सोडवा, बरोबर? किती सोडवायची याचं उत्तर. दुसरा मुद्दा, पेपर कसा सोडवायचा. काही पोरं काय करतात, सगळ्याला सगळे उत्तरं पहिले टिक करून ठेवतात, नंतर गोल करतात. काही पोरं काय करतात, एक पेजवरचे उत्तर टिक करून ठेवतात, गोल करतात. काही पोरं करतात 50 प्रश्न टिक करून ठेवतात, नंतर गोल करतात. काही सोडवता सोडवताच गोल करतात. मी हे तुम्हाला मल्टिपल एक्झाम्पल का दिले? असं काही आहे का की याच्यापैकी कोणी पास झालं नाही किंवा कोणी सगळेच पास झाले? तसे काही नाही. पेपर कसा सोडवायचा हे ज्याचं त्यानं ठरवायचं. माझंही ऐकू नका त्या बाबा. हे Raju, you have to play. तुम्हाला स्वतः तिथे डिसिजन घ्यावं लागेल की पेपर कसा सोडवायचा. तुम्ही जसं सोडवताना तसं सोडवा. म्हणून मी आपल्या राजमुद्रा अकॅडमीच्या जेव्हा टेस्ट सिरीज होतं तेव्हा पोरांना सांगतो, तुम्हाला जे काही प्रयोग करायचे ना ते टेस्टमध्ये करा, अंतिम पेपरमध्ये नाही. तुम्हाला जे काही प्रयोग करायचे ते टेस्टमध्ये करा, अंतिम पेपरमध्ये नाही. त्याच्यामुळे पेपर कसा सोडवायचा तुम्ही ठरवायचा. किती सोडवायचे सोपं उत्तर आहे, येतील तेवढे सोडवायचे, संदिग्ध असेल त्याची रिस्क घ्यायची आणि अजिबात माहीत नाही तर सोडून द्यायचं. Is it clear? <clears throat> चलो, कमिंग टू our point. हॉलमध्ये गेले, एकदम शांत राहिले.
तुम्हाला पास होण्याचं एक सूत्र सांगतो, speed with accuracy. Speed with accuracy. एका प्रश्नाला हार्डली आपल्याला 35 सेकंद मिळत असतात. Speed with accuracy. एखादा खूप वेगात गाडी चालवतो पण ॲक्युरेट नाही चालवत तर ॲक्सिडेंट होणार. एखादा खूपच ॲक्युरेट चालवतो पण 10 किलोमीटरसाठी त्यानं दिवस घातला तरी काही फायदा नाही. स्पीड विथ ॲक्युरेसी पाहिजे. घड्याळकडे लक्ष पाहिजे आणि प्रश्नाकडे लक्ष पाहिजे. बऱ्याचदा टेस्ट पेपर सोडवताना मुलं एक एक तास अगोदर सोडवतात, अर्धा अर्धा तास अगोदर सोडवतात. मी बोलत असतो सोडवू नका एवढं लवकर. आयोगाचा पेपर एवढा सोपा कधीच असत नाही, उलट तिथं बऱ्याचदा आपल्याला वेळ पुरत नाही. त्याच्यामुळे स्पीड विथ ॲक्युरेसी <clears throat> याच्यावर नक्की लक्ष द्या. घड्याळकडे लक्ष पाहिजे, पेपरकडे पाहिजे, घड्याळकडे पाहिजे. चला चला पटपट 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 पटपट, पण चुकलं नाही पाहिजे, अचूक पाहिजे. पटपट अचूक पटपट अचूक पटपट अचूक पटपट अचूक पटपट, हे सूत्र आहे पोरं पास होण्याचं, बरोबर. <clears throat> जेव्हा तुम्ही परीक्षेला जाल ना पोरांनो, एक गोष्ट नक्की लक्षात ठेवा. बऱ्याचदा काय होतं, आपण आता ते ABCD असे हे आहे, बऱ्याचदा काय होतं आपल्याला जो समजा मला आता मी सायन्स ग्रॅज्युएट असलो तरी मला सायन्स जास्त माहिती नाही, कोर सायन्सचा जो भाग आहे. मला जर सायन्सनं सुरुवात झाली तर मला पेपर अवघड वाटणार, पण मी 25 वर्ष झाले इतिहास शिकवतो, इतिहासानं सुरुवात झाली तर मला पेपर सोपा वाटणार. तुम्हाला पेपर सोपा वाटा अवघड, पेपर सोपा आला तर खुश नका होऊ, एकदम खुश नका होऊ. पेपर अवघड आला तर रडत नका बसू, नाराज नका. का पेपर सोपा आला सगळ्या महाराष्ट्राला सोपा आहे ना, मेरिट जास्त लागेल. पेपर अवघड आला सगळ्या महाराष्ट्राला तर अवघड आहे, मेरिट कमी लागेल. याला इंग्रजीमध्ये don't react with question paper असं म्हणतात. क्वेश्चन पेपरला रिॲक्ट व्हायचं नाही. सोपा आला म्हणलं की आनंदात प्रश्न चुकतात, अवघड आला म्हणलं की दुःखात चुकतात. त्याच्यामुळे काय म्हणायचं नाही त्याला, जसा आला तसा जाऊ द्यायचं. Don't react with question paper. एक महत्त्वाची सूचना, आयोगाचा जर आपण पेपर पाहिलं तर त्याच्यावर पहिल्याच पेजवर एक सूचना आहे एक, आणि विशेष दुर्दैवाची बाब म्हणजे पोरे सूचनाच वाचत नाहीत आणि वाचली तर अंमलात आणत नाही. काय सूचना आहे? एखादा प्रश्न अवघड वाटल्यास किंवा चुकीचा वाटल्यास विद्यार्थ्यांनी तिथे न थांबता पुढे जावे. हे आयोगानं आपल्या प्रती दाखवलेलं सौजन्य आहे. ही गोष्ट लक्षात घ्या. जे येते ते सोपं सोपं पहिले पटापट पटापट सोडवून घ्या. स्पीड विथ ॲक्युरेसीला कन्फ्युजन करणारे प्रश्न असतात, त्याचं पहिलं आपलं म्हणजे सांगते, पहिलं आपला सेन्स जो सांगतो की हे उत्तर आहे, पटकन उचला, कन्फ्यूज नका हो, माहीतच नाही तर त्यांना सोडून. Don't react with question paper आणि जे येते तेवढं व्यवस्थित सोडव, राईट. मला एक सांगू का, मी बऱ्याच विद्यार्थी मित्रांना विचारत असतो किती मार्क कमी पडले दादा? सर 2-3 मार्कनं बाहेर गेलो, उडालो. 4 मार्क, 4 मार्क म्हणजे किती प्रश्न आहे बरोबर? 10 मार्क म्हणजे 5 प्रश्न. तुम्ही विचार करा, जेव्हा तुम्ही पेपर सोडवून येता ना <clears throat> तेव्हा तुम्ही जेव्हा शांत असता तेव्हा 10-12 प्रश्न असे असतात की जे येणारे चुकलेले असतात किंवा परीक्षेच्या काळात टेन्शन आल्यामुळे चुकलेले असतात. Friends, relax. एक सोपा मुद्दा सांगू, आपण कोणत्याही परीक्षेच्या शेवटच्या पेपरच्या शेवटच्या प्रश्नामध्ये पास होण्याच्या रेसमध्ये असतो. शेवटच्या पेपरच्या शेवटच्या प्रश्नापर्यंत आपण पास होण्याच्या रेसमध्ये असतो. त्यामुळं शेवटच्या पेपरचा शेवटचा प्रश्न होईपर्यंत काहीही गेस काढू नका. मी पास होईल, मी नापास होईल, पेपर सोपा, पेपर अवघड, काहीच गेस काढू नका. You play fast, कर्म करते रहे, सक्सेस बरोबर मिळणार. या छोट्या मोठ्या गोष्टी याच्यासाठी सांगितल्या प्रो की आपण खूप अभ्यास करतो आणि मग शेवटच्या टप्प्यात कमी पडतो. तसं नको व्हायला म्हणून आपण राजमुद्रा अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर परीक्षेच्या दारात भाग 1 आणि भाग 2 हे व्हिडिओज घेतले, राईट. एक शेवटचा मुद्दा <clears throat> की परीक्षा पास होण्यासाठी तुम्हाला आपल्या राजमुद्रा अकॅडमीतर्फे, माझ्यातर्फे, आपल्या स्टाफतर्फे, मॅनेजमेंटतर्फे सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तुमच्या आयुष्यामध्ये यशाचा लख प्रकाश पडू देत, तुमचं कुटुंब त्या प्रकाशामध्ये उजळून निघू देत, अशा शुभेच्छा. All the best friends.